भारतीय अन्नपदार्थांतील मसाले याच्याविषयी अभिमानाने असं बोललं जातं की for Indian spices are like paints in paint box. जे मसाले आपण एकत्र करतो किंवा जे मसाले वेगवेगळे एकत्र घेऊन आपण नवीन मसाला बनवतो याचं गणित अजून वेगळं आहे. प्रत्येक मसाल्याचा स्वतःचं एक वेगळंपण आहे. कमी जास्त प्रमाणामध्ये वेगवेगळे मसाले आपण एकत्रित जर का केले तर अजून चांगला मसाला तयार होतो आणि यामुळेच India has emerged as a global spice power house. Bharat जगभर 4 बिलियन डॉलरचे मसाले निर्यात करतो आणि आपल्या इथल्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा या मसाल्याचं मार्केट आहे 10 बिलियन डॉलरचं. भारतात आणि जगभर भारतीय नव्हे तर जागतिक बाजारपेठेमध्ये सुद्धा दोन कंपन्यांचं वर्चस्व आहे. दोन कंपन्यांचे मसाले लोकप्रिय आहेत. एक म्हणजे MDH आणि दुसरं म्हणजे Everest. पण हाँगकाँग, सिंगापूर आणि आता अमेरिका अशा देशांनी या दोन्ही कंपन्यांनी जे प्रोडक्शन केलेले मसाले आहेत याच्यातील काही मसाल्यांमध्ये कर्करोगास कारणीभूत कीटकनाशकं असल्याचं सांगत या मसाल्यांच्या काही प्रोडक्ट्सवरती बंदी घातलेली आहे. नेमका विषय काय आहे ते आपण समजून घेऊयात. बंदी घालण्यामागची कारणं काय आहेत तेही जाणून घेऊयात आणि भारतामध्ये या मसाल्यांसंदर्भात नेमकी काय परिस्थिती आहे याच्यावरती सुद्धा आपण नजर टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. MDH मसाले कंपनीच्या काही उत्पादनांमध्ये इथिलीन ऑक्साईडचे मर्यादेपेक्षा जास्त अंश आढळल्यामुळे हाँगकाँग आणि सिंगापूर इथे या मसाल्यांवरती बंदी घालण्यात आलेली आहे. International agency for research on कॅन्सरने ethylene oxide जे आहे याला ग्रुप ए कॉर्सिनोजन म्हणून कॅटेगराईज केलेलं आहे. हाँगकाँगमधील सेंट्रल फूड सेफ्टी प्राधिकरणाने सुद्धा हे मसाले खरेदी न करण्याचं आवाहन त्यांच्या इथल्या ग्राहकांना केलेलं आहे. यासोबतच सिंगापूरमधील हे मसाले जे आहेत ते बाजारातून काढून टाकण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत. म्हणजेच काय, या देशांनी हा संपूर्ण विषय खूपच गंभीरपणे घेतलेला आहे आणि भारतामध्ये सुद्धा या मसाल्यांवरील बंदीबाबत भारतीय मसाला बोर्ड जे आहे यांनी ॲक्शन घ्यायला सुरुवात केलेली आहे. भारतीय मसाला बोर्डानं 2 मे रोजी देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या अन्न आणि औषध प्रशासनाला आपापल्या राज्यामध्ये उत्पादित होणाऱ्या मसाल्यांचे नमुने तपासण्याचे आदेश दिले होते. पण सध्या हे डिपार्टमेंट जे आहे हे लोकसभा निवडणुकींमध्ये बिझी आहे, त्याचे अधिकारी लोकसभा निवडणुकांमध्ये बिझी आहेत, त्याच्यामुळे हा विषय सध्या तरी लांबणीवर पडल्याचं आपल्याला दिसून येते. MDH ही दिल्लीमध्ये बेस्ड असलेली कंपनी आहे. गेल्या 105 वर्षांपासून त्यांच्या फॅमिलीकडून हा MDH मसाल्यांचा उद्योग जो आहे तो चालवला जातो आणि जवळपास 60 वेगवेगळ्या प्रकारचे मसाले त्यांच्याकडून जगभर पुरवले जातात. याच्यासोबतच Everest जो आहे हा सुद्धा गेल्या 57 वर्षांपासूनचा एक मोठा मसाल्यांचा ब्रँड आहे. आपल्या देशातील सगळ्यात मोठा मॅन्युफॅक्चरर, प्युअर आणि ब्लेंडेड स्पायसेसचा तो एक उत्पादक आहे आणि जवळपास 80हून अधिक देशांमध्ये त्यांचे प्रोडक्ट्स जे आहेत ते निर्यात केले जातात. मोठमोठे सेलिब्रिटी जे आहेत ते या मसाल्यांचे आपल्याला ब्रँड अँबॅसेडर असल्याचं सुद्धा माहिती आहे. हाँगकाँगमध्ये MDHच्या 3 मसाल्यांच्या उत्पादनांमध्ये म्हणजे मद्रास करी पावडर, सांबार मसाला आणि करी पावडर या उत्पादनांमध्ये बंदी घातलेल्या पदार्थांचा समावेश असल्याचं दिसून आलेलं आहे. ते बंदी घातलेला पदार्थ आहे इथिलीन ऑक्साईड. तर सिंगापूर फूड एजन्सीने देखील Everest कंपनीच्या फिश करी मसाल्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये इथिलीन ऑक्साईड असल्यानं हे मसाले बाजारातून काढून घेण्याचे आदेश दिलेले आहेत. भारतामध्ये सुद्धा इथिलीन ऑक्साईड वापरण्यावरती बंदी आहे. भारतीय मसाल्यांमध्ये जर का हानिकारक पदार्थ आढळला तर त्या कंपनीवरती कठोर अशी कारवाई केली जाते आणि प्रसंगी त्या कंपनीवरती फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल केला जातो. आता त्यातल्या त्यात समाधानाची बाब ही आहे की स्पायसेस बोर्ड ऑफ इंडिया जे आहे, म्हणजे आपल्या इथलं मसाला बोर्ड जे आहे, त्यांना भारतीय बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या विविध ब्रँडच्या मसाल्यांमध्ये आत्तापर्यंत तरी कोणताही हानिकारक घटक आढळलेला नाही. आता हीही गोष्ट या ठिकाणी नाकारून चालणार नाही की भारतामध्ये याच्यासाठी असणारे स्टँडर्ड्स हे इतर देशांच्या स्टँडर्डची तुलना करता, म्हणजे कंपन्यांच्या दृष्टीने जर का बघायला गेलं तर थोडेसे पॉझिटिव्ह दिशेने जाणारे आहेत. म्हणून जास्त प्रमाण जर का असेल सिंगापूर, हाँगकाँग किंवा युरोप, अमेरिका या देशांशी तुलना करता तरीसुद्धा आपल्या इथं चालून जातं. इथिलीन ऑक्साईडचा वापर जो आहे तो प्रामुख्याने या मसाल्यांची टिकण्याची जी क्षमता आहे ती क्षमता वाढवण्यासाठी केला जातो. अमेरिकेच्या नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटनुसार सामान्य तापमान जर का असेल तर सामान्य तापमानावरती हे इथिलीन ऑक्साईड जे आहे हा एक ज्वलनशील पण रंगहीन असा वायू आहे. त्याचा गंध जो आहे तो सुद्धा थोडासा गोडसर असतो आणि इथिलीन ऑक्साईड प्रामुख्याने इतर रसायन जे आहे ती तयार करण्यासाठी वापरलं जातं. कमी प्रमाणामध्ये ते कीटकनाशक आणि निर्जंतुकीकरण जे आहे त्याच्यासाठी सुद्धा वापरलं जातं. यासोबतच कापड, डिटर्जंट, पॉलिइथिलीन फोम, औषधं आणि डिंक वगैरे तयार करण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. म्हणून या संदर्भातले नियम जे आहेत ते इतर देशांमध्ये अगदी कडक आहेत आणि भारतामध्ये सुद्धा ते कडकच आहेत. इथिलीन ऑक्साईडचा वापर मसाल्यांमध्ये ई कोलाय आणि साल्मोनेसारख्या सूक्ष्मजीवांचा जो प्रादुर्भाव होतो तो रोखण्यासाठी केला जातो. निर्जंतुकीकरणासाठी सुद्धा हे वापरलं जातं. इथिलीन ऑक्साईडला गट 1 कॉर्सिनोजन म्हणून वर्गीकृत केलेलं आहे, कॅटेगराईज केलेलं आहे आणि हा जो घटक आहे हा कॅन्सरसाठी फार महत्त्वाचा आहे, म्हणून त्याच्यावरती बंदी सुद्धा घालण्यात आलेली आपल्याला दिसून येते. जास्त काळ जर का या रसायनाच्या संपर्कामध्ये कोणी राहिलं तर डोळे, त्वचा, नाक, घसा, फुफ्फुसांसाठी त्रास होऊ शकतो, मेंदू आणि मज्जासंस्थेचं सुद्धा नुकसान होऊ शकतं असं तज्ज्ञांकडून सांगण्यात आलेलं आहे. आता हा जो घटक आहे ज्याच्यावरती बंदी आहे, हा घटक कोणी जाणीवपूर्वक त्या मसाल्यामध्ये टाकलेला आहे का, तर तसं सुद्धा नाहीये. मग हे मसाल्यामध्ये येतं कुठून? तर बघा, आपल्या इथं जी काही पिकं घेतली जातात त्या पिकांमध्ये बुरशीचा किंवा अळीचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात व्हावा म्हणून कीटकनाशकांची जी काही फवारणी केली जाते त्याच्यातून हे सर्व त्याच्यामध्ये गेल्याचं दिसून येते. मिरची पिकावरती साधारणतः 4 ते 5 फवारण्या कराव्या लागतात, पण जर का अधिक कीड पडलेली असेल, कीड जर का कंट्रोलमध्ये येत नसेल तर अधिकच्या फवारण्या ज्या कराव्या लागतात त्याच्यातून या कीटकनाशकाचे अंश जे आहेत ते त्या पिकामध्ये किंवा त्या पदार्थामध्ये गेल्याचं दिसून येते आणि ते पुढे जाऊन मसाल्यामध्ये सुद्धा कायम राहिलेले आहेत.
हाँगकाँग आणि सिंगापूरने बंदी घालण्यापूर्वी अमेरिका आणि इतर युरोपियन देशांनी सुद्धा 2023मध्ये या मसाल्यांमध्ये इथिलीन ऑक्साईड नसल्याची ग्वाही देणारे प्रमाणपत्र जे आहे ते बंधनकारक केलं होतं. म्हणजे ज्या ज्या वेळेस भारतातून कुठलेही पदार्थ जे आहेत ते एक्सपोर्ट केले जातात, त्यातल्या त्यात जर का ते फळं वगैरे असतील किंवा खाण्याचे पदार्थ जर का असतील तर त्याच्यासाठीचे जे नियम जे आहेत इतर देशांमध्ये ते फार कडक आहेत. ते पर्टिक्युलर जर का सर्टिफिकेट नसेल तर ते पदार्थ त्यांच्या इथं स्वीकारले जात नाहीत. कंटॅमिनेटेड म्हणून ते भरपूर वेळा रिजेक्ट केले जातात. हे आपण द्राक्षांच्या संदर्भात बघितलेलं आहे, आंब्याच्या संदर्भात सुद्धा बघितलेलं आहे आणि आता मसाल्यांच्या संदर्भात सुद्धा असंच काहीसं होतंय की काय अशी शंका येते. 2022-23मध्ये आपल्या इथं सुमारे 43,17,395 हेक्टरवरती मसाल्यासाठी लागणाऱ्या पिकांची लागवड होऊन 111 लाख टन मसाला पिकाचं उत्पादन केलं गेलं होतं. आता त्याच्यामध्ये काळी मिरी घ्या, इलायची घ्या, मिरच्या, लसूण, आलं, हळद, कोथिंबीर, जिरे, ओवा, बडीशेप, मेथीचे दाणे, चिंच, लवंग आणि जायफळ इत्यादीचं सर्व उत्पादन होतं आणि याच्यातून भारताने ती फार मोठी बाजारपेठ जी आहे ती काबीज केल्याचं आपल्याला दिसून येतं. या क्षेत्रातील मक्तेदारी टिकवून ठेवण्यासाठी भारत सरकार कायमच प्रयत्नशील राहिलेलं सुद्धा आहे. जसं की राज्यामध्ये राज्य सरकारचा परवाना घेऊन सुरू असलेले जवळपास 5474 असे मसाल्याशी संबंधित उद्योग आहेत. आता या उद्योगांमध्ये उत्पादित जे मसाले आहेत यांची तपासणी करण्याचे अधिकार आहेत कोणाला, तर FDAला त्या संदर्भातले अधिकार आहेत. पण केंद्र सरकारचा म्हणजे केंद्र सरकारचं जे केंद्रीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण आहे FSSA याचा परवाना घेऊन राज्यामध्ये सुरू असलेल्या मसाला उद्योगामध्ये उत्पादित मसाल्यांची तपासणी करण्याचा अधिकार हा राज्य FDAला नाही. ही या ठिकाणची फार महत्त्वाची बाब आहे. राज्य FDA कर्मचाऱ्यांची संख्या तुलनेने जास्त असल्यामुळे ते सतत धाडी टाकत असतात किंवा भरपूर वेळा आर्थिक साटलोट जे आहे याच्यामुळे सुद्धा ते सतत तपासणी करत असतात. आणि म्हणून काय झालं, या मसाल्या उद्योगांनी काय केलं, त्यांची क्षमता जी आहे, उत्पादनाची क्षमता जी आहे ती वाढवली आणि FCCIच्या अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या पूर्ण केल्या आणि केंद्रीय परवाने आणले. म्हणजे ह्या FDAचा त्रासच नको, राज्याचं FDA जे आहे त्याचा त्रास नको म्हणून त्यांनी केंद्रीय परवाने आणलेले दिसून येतात. आता केंद्रीय परवाना ज्यांच्याकडे आहे अशा कंपन्यांवरती राज्य FDA जे आहे ते धाडे टाकू शकत नाही, तिथं जाऊन तपासणी सुद्धा करू शकत नाही, कारण की ते त्यांच्या कंट्रोलमध्ये येत नाही. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सिंगापूर आणि हाँगकाँग या देशांपुरताच मर्यादित असलेला हा विषय आता अमेरिकेमध्ये सुद्धा उग्र रूप धारण करताना दिसून येतोय. त्यांच्या इथल्या फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनने सुद्धा या मसाल्यांचे जे एकूण सॅम्पल्स आहेत ते चेक करायला सुरुवात केलेली आहे. आता त्यांनी जे काही ॲनालिसिस केलेलं आहे 2021 पासूनचं, त्याच्यानुसार ॲव्हरेज 40.5%, 14.5% USच्या ज्या शिपमेंट्स आहेत MDH मसाल्याच्या त्या रिजेक्ट झालेल्या आहेत. आता ही बातमी आजपर्यंत कधी समोर आलेली नाही, पण हे वास्तव आता समोर येताना आपल्याला दिसून येते. आता अमेरिकेमध्ये ही बातमी समोर आल्यानंतर लगेच युरोपियन युनियन जे आहे त्यांनी सुद्धा हे जे मसाले आहेत या मसाल्यांचे तपासणीचे आदेश दिलेले, त्याचे सॅम्पल जे आहेत त्याची कडक अशी त्यांनी तपासणी करण्याचे आदेश दिलेले दिसून येतात. याच्या पाठोपाठ मालदीव, बांगलादेश आणि ऑस्ट्रेलिया यांनी सुद्धा त्यांच्या इथल्या फूड रेग्युलेटर्सला अशाच पद्धतीचे आदेश दिल्याचं दिसून येते. थोडक्यात काय, भारतीय मसाल्यांसमोरचं संकट जे आहे ते वाढत चाललेलं आहे. मग हा विषय जो आहे तो फक्त मसाल्यांपुरताच मर्यादित नाहीये. मी मगाशी जसं म्हणलं, द्राक्ष घ्या, आंबा घ्या आणि आता हे मसाले. एकूणच पाश्चिमात्य देशांमध्ये हे जे रेग्युलेशन जे आहेत त्या फळामध्ये किंवा त्या मसाल्यांमध्ये एकूण अन्नपदार्थ जे आहेत त्याच्यामध्ये कीटकनाशकाचे घटक आहेत किंवा नाही याच्यासाठीचे कडक असे नियम आहेत आणि त्याची अंमलबजावणी खूपच काटेकोरपणे ते केली जाते. आणि म्हणूनच आत्ता हा मसाल्यांसंदर्भातला इश्यू जो आहे तो संपूर्ण जगासमोर आलेला दिसतोय. याच्यामुळे भारताला निश्चितपणे निगेटिव्ह असं अटेन्शन मिळालेलं आहे. परत एकदा आंबे, परत एकदा द्राक्ष यांचा सुद्धा विषय निघालेला दिसून येतोय. आणि हीच जर का गोष्ट कंटिन्यू राहिली, लवकर जर का ह्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये योग्य ती कृती केली गेली नाही तर मसाल्यामध्ये असलेली भारताची जी मक्तेदारी आहे ही संपुष्टात येऊ शकते असं म्हटलं जातंय. आणि म्हणूनच ही मक्तेदारी टिकवून ठेवण्याचं फार मोठं आव्हान भारतीय मसाला उद्योगासमोर, यासोबतच आपल्या इथल्या शेतीसमोर आहे. आणि लवकरात लवकर या संदर्भात योग्य ती कृती भारत सरकार आणि शेती क्षेत्रातले जे कोणी दिग्गज आहेत, इतर कंपन्या आहेत, शेतकरी आहेत, या सर्वांना एकत्रित मिळून करावी लागणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.